नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आहे नाईंटी डेज चॅलेंजचा दुसरा दिवस. सो मी नाईंटी डेज पूर्ण होईपर्यंत कंटिन्यू ब्लॉग डॉग टाकणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर आज मी मामाकडे झोपलेलो आणि आता मी जातोय, आयुष गेला जॉबला. सो आता मी उठतो इकडून आणि जातो, फ्रेश होतो घरी जाऊन, मग बघू काय होते. मला स्टेशनला पण जायचं आहे आज थोडं. आता मी चाललो आहे दुकानात अंडे घेण्यासाठी, कारण की ब्रेकफास्टसाठी थोडंसं. तर मस्तपैकी ऑमलेट काढून खाणार. तर जातो आता दुकानात पटकन आणि ऑमलेट म्हणजे सॉरी अंडे आणतो जाऊन. बघू आता. तर आता मी मस्तपैकी पीठ मळत आहे चपातीसाठी, थोडंसंच दोन चार चपाती होतील एवढं, कारण की मला आता चपाती करून खायला लागेल, कारण की मी चहा सोडला आहे. सो मला चहाच्या ऐवजी नाश्ता करावाच लागेल, नाही तर पोटाला भूक लागत राहील. त्यासाठी सकाळचा नाश्ता. आता चपात्या तर मळून झाल्या, म्हणजे पीठ तर मळून झाले, मस्त सॉफ्ट झाले बघा. आता अजून थोडं मळायला लागेल, थोडंसं बाकी आहे. तर आता मस्त की सहा चपात्या होतील माझ्या, एवढं पीठ मळलेलं आहे मस्तपैकी छोटे छोटे. तर आता मी मस्तपैकी आता पीठ आता हे लाटून घेतो.
तर आता मी मस्तपैकी चपात्या चपात सॉरी चपात्या लाटणार आहे. आणि बघू आता थोडंसं फ्लावर म्हणून घेऊ, बसत पण नाही फ्लावर. बघू राऊंड येते का? बापरे, इथेच गोल झालेला आहे. गोलाचा आकार बदलत चाललेला आहे गाईज. गोलाचा चौकोन, चौकोनाचा गोल, काय पण होतंय, मलाच खायचं असं तरी. चपाती झालेली आहे, नाही थोडीशी जाड आहे, साईडने थोडीशी जाड राहिलेली आहे, साईडने थोडीशी आपण. गाईज वाव, थोडीशी तरी गोल झालेली आहे चपाती. थोडंसं फ्लावर मारतो ताटामध्ये.
मस्तपैकी आता भुर्जी पण बनवलेली आहे मी आणि दोन चपात्या, असं मलाच खायचं आहे. तर आता मी खातो. हे सगळं झाल्यानंतर गाईज आपण खाऊयात हा आवळा, मोठा आवळा, सकाळ सकाळ मस्तपैकी. तर आता मला रोहितचा फोन आलेला, बोलला की हे विरारला, कारण की दोन दिवस झाला मला बोलवतो आहे. तर आता मला जायलाच लागेल, कारण की आता चिडेल तो. तर थोड्याच वेळात मी तयारी करून निघतो त्याच्याकडे जाण्यासाठी. कंटाळा थोडासा आला आहे जाण्यासाठी. बघू आता मी फ्रेश वगैरे होतो, निघतो बारा एकपर्यंत. संध्याकाळी पण यायला लागेल घरी मला. चालेल, तर तर फ्रेश होतो थोड्या वेळात, म्हणजे आंघोळ वगैरे करतो, फ्रेश होतो. तर आता मी चाललो आहे पाया पडण्यासाठी मामाच्या घराजवळ. आता मी आंघोळ केली मामाकडे येऊन, मस्त तयारी पण केली. आणि आता समोरच तिकडे आहे गणपती पूजन आहे, ते पाया पडा चाललं. ते मामाचं घर आहे आणि इथेच गणपती पूजन आहे यांच्या घरी. तो मामाचा ना का माझ्या. सो आता इथे मी चालल्यात, आई आणि मी चालले, मिट्टू आणि मावशी गेलेले आहे. तर गाईज आता आम्ही आल्यात टेरेसवरती ह्यांच्या मामाकडे दुसऱ्या, आणि हे माझ्या मामाचं घर इथून दिसते बघा, इथून दिसेल. इथून तर चांगलाच व्ह्यू होतो एकदम मस्तपैकी. आणि मिट्टू आणि मी आलो. ए चल खाली चल आता, चल चल खाली चल, जायचं ना? हां चल. चांगलं व्ह्यू आहे इकडून पूर्ण. गाईज आता मी निघालो विरारला जाण्यासाठी आणि बघू शकता मी जेटीवर आहे इकडे. इथून तिकीट तर काढले आता मी. रोहितचा परत फोन आलेला, बोलते की असं. तो आता पटकन मी ही पावणे दोनची आहे रोरो, तिने चालणार आहे. तर आता मी पोचणार आहे मारमापाडा जेटी, ही बाई इथे आहे. तर रोहित परत फोन आलेला मला, पोचला की नाही लवकर ये वगैरे. सो आता मी जाणारच आहे. गाडी येतात लावतो, लगेच स्टार्ट करतो. बघू मला आवाज येईल का मला माहिती पण नाही, कारण की ते जरा हवा जास्त आहे. तर भेटू जरा आता रोहितच्या रेस्टॉरंटवर. तर आता पोचलोय मी मित्राच्या हॉटेलवर, पण इथे जाम गोंगाट चालू आहे ॲक्च्युली, कारण की इथे काम चालू आहे याचं. आणि बघू आता काय होतं. काही जाता मी आलोय इथे नालासोपाऱ्याला. त्यांचं एक मनवेपाड्याला हॉटेल होतं, तिकडे पहिला गेलेलो, आणि आता हे दुसरं हॉटेल आहे, तिथे आलोय. तुम्ही बघू शकता इंटिरियर वगैरे. बसलेत का लोक? ॲक्च्युली बसलेत लोक. आणि शशांक भाऊ आमचा बसलेला इकडे, रोहित पण. काय बोलणार, बोल लवकर,
आयुष्य खूप सुंदर आहे झाला.
तुझा आवाज पण नाही येणार, काय बोलतोय तो.
माहिती आहे ना
तर गाईज आता मी पहिला खाऊन घेतोय. शशांक
मी खाऊन घेतलं.
अच्छा रोहित. आणि आता मी पण, मी तर खाल्लं, मी जेवणार होतो घरी ॲक्च्युली.
मी
आणि <laughs> तुझं काय कधी रे, परवा दिवशी?
सलग दोन दिवस.
सो तर आता आम्ही मी थोडं इंटिरियर पण जरा बघा, मस्त विजिट करा, चांगला हॉटेल आहे. आणि मी इथं जेवून आलेलो घरी, सो मी जास्त काय खात नाहीये. तसं मी बाहेरचं खात नाही, अवॉइड करतोय आता, पण हे लोक मला खायला भाग पडतात जास्तीत जास्त. हा तर बघू आता शूट आहे आपला, थोडं शूट पण करू. तसं कसं मी थोडं छोटा सेलिब्रिटी आहे. आणि आमचे गाजलेले हॉटेलियर, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो.
तर आता आम्ही निघाल्यात घरी जाण्यासाठी. आता रोहितला आम्ही त्याच्या घरी सोडतो आणि तिकडून मी जाणार माझ्या घरी डायरेक्ट. तर आता मला ही पावणे सातची भेटलेली आहे बोट. जास्त काय गर्दी नाही हिला, मला हिनेच मी घरी जाणार आहे. निघालो आता, बघू आता पोहोचेन पण मी थोड्या वेळात. जेमतेम भेटली, आता सुटली असती वाट लागली असती, अजून पाऊण तास गेला असता माझा. तर गाईज आता मी मस्तपैकी झोपतोय. बाय, गुड नाईट, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हा, अरे बघा.
बाय.
हा.